गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा बीजेपीच्या माध्यमातून आपला वार्ता कसं पुढे देऊया त्याआधी आपल्याकडे विशेष सर आलेले आहे तर आपण आतापर्यंत केलेलं कार्य आणि यापुढे येणाऱ्या कलाकारांना अडचणी त्यांना व्यासपीठ कसं देता येईल काय नाही या संदर्भात आपण पहिले तर योगेश आपले प्रदेश राज्य कार्यकारी सदस्य पदावरती आहेत त्यांचे स्वागत आपलं विशाल जाणवत आणि करावं हे विनंती माहितीये सगळ्या मंडळींना माहिती की आपण मागच्या वर्षी शिवगान स्पर्धा के आयोजित केलेली आपल्या सांस्कृतिक प्रकोष्ट खड पूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या केंद्रावर राबवली गेली आणि ती स्पर्धा त्या स्पर्धेची अंतिम फेरी ही साताऱ्याला आयोजित करण्यात आली होती खूप मोठा असं व्यासपीठ आपण निर्माण करून दिलं होतं आपल्या पक्षाच्या माध्यमातून आता आपल्याला याही वर्षी आणि योगेशाला यांच्या मदतीने अशी एखादी स्पर्धा किंवा असं एखाद एक्टिव्हिटी आपल्याला राबवायची आहे मला असं वाटतं पहिले आज नवीन झालेली त्याला कार्यकारणीपासून चित्रपट काय आहे लग्न कलावंत आहे हे आता कोळस समजायला लागलं गीतांजलीच्या माध्यमातून आम्हाला हे कोळसा कळायला लागलेलं आहे आतापर्यंत ही आघाडी होती आहे फक्त नावा तिच्या ब्लॉक क्षेत्रामध्ये असायची त्यावेळेला स्वरूपामध्ये आणि महिने का जेव्हा एक कार्यक्रम झाले तेव्हा आपण हो। ते हो जे कलाकार आहेत त्यांचं एक लावून तर त्याच्यामध्ये आम्हाला कळलं की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये एवढे कलावंत आहे आणि ते जळगाव शहरातच नाही तर मुंबईमध्ये सुद्धा काम करत आहेत त्यावेळेला असं म्हणत की अरे ही चांगली संधी आहे आपल्या इतक्या कलावंतांना जिल्ह्यातील आहेत करावी सांस्कृतिक पहिली व्यापक त्याला राजीनामा सुद्धा आमदार घेतला ही जी बैठक आहे आता जसं काही चित्रपट आघाडी काय ते एक दोन मार्च जेव्हा आपण कार्यक्रम घेतला होता सन्मान कलाकारांचा त्याचं स्लोगन असं होतं की महोत्सव चित्रपटांचा सन्मान कलाकार होता आपण सहा चित्रपट दाखवले आणि सगळ्या कलाकारांना एकत्रित बुलून त्यांचा सन्मान केला तर त्यावेळेला आपण जळगाव शहरातील तीनशे लोकांचा वीस बाय ऐंशी ची आपण प्रदर्शनी लावली होती आणि त्याचा अभिप्राय आपण दिला होता वीस बाय एक अभिप्रायाचं दहाच्या पूर्णपणे भरला होता आणि हा कलाकारांना पहिली संधी होती म्हणजे पंचमहा ग्रुप मला वाटतं ते इथे सगळे जिल्ह्यात पण परत जर इथे दिवस त्यांना माहितीये की पंचमहा ग्रुप जो आमच्या वयाचे त्या ठिकाणी त्यांचा आदर्श आहे त्यांचा त्यांचा अनुभव आहे लोक जेव्हा त्यांना सत्कार केला गेला तेव्हा ते आम्हाला म्हणाले की पहिल्यांदा जरी कुठल्या तरी राजकीय पक्षाने सत्कार केला कलाकारांचा आवाज आहे मीटिंग चालू असताना जरी रोडावरती ट्रॉफिक असता कॅबिन मध्ये लोक बसलेले असते तरी कलाकारांचा आवाज तिथपर्यंत जात नाही म्हणून कुठेतरी कलाकार संघटित होत नाही असं मला वाटतं परत एकदा घोषणा करूया भारत माता की ज्या विचाराने सांस्कृतिक प्रकोष्टच नाव चाललेलं आहे आता ताईंनी मग अशी म्हटलं की चळवळ आम्हाला या वर्षी लक्षात आली की सांस्कृतिक ऍक्टिव्हिटी होते मागच्या वेळेस पण होत होती या वेळेस पण होते तर कुठेतरी आपल्यासाठी पॉझिटिव्ह गोष्ट आहे आणि ही संधी ही संधी फक्त आपल्याला भारतीय जनता पार्टीने उपलब्ध करून दिलेली आहे मला असं वाटतं कलाकारांचं नाव कलाकारांचं संघटन कलाकार काही मी तुम्हाला एक सांगू इच्छितो कलाकार म्हणून लोक जे बसलेले आहेत ते खूप मूळ असतात केलं तर केलं नाही केलं तर कितीही तुम्ही राव नाही करा काहीच घेणं देणार नाही पण मला असं वाटतंय की कलाकार म्हणून आपण जेव्हा आपण डेडिकेशनने दे काम करतो तेवढ आपण कलाकारांना एकत्रित आणण्यासाठी कलाकारांचं संघटन वाढण्यासाठी आपण हे काम करावं आता विशाल दादा बोलले की आपण उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेस शिवगान स्पर्धा एक मोठ्या लेवल वरती घेतलेली होती आपण या वर्षी काहीतरी या वेळेस काहीतरी करणार आहोत का दादा सांगताना खूप आनंद होईल महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात तीस

आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं आनंद निघतो आणि आज आपण भारतीय जनता पार्टी म्हणून काम करत असताना एक कार्यकर्ता म्हणून माझी निधीच आहे कदाचित आम्ही काम करत असताना बऱ्याच आमच्या अपेक्षा पण असतात आणि अपेक्षा आम्ही ज्यावेळेला घेऊन येतो त्यावेळेला आपण कल्पना करा निघताना आपल्या आईवड्यांच्या अपेक्षा असतात की आम्ही डॉक्टर झाला पाहिजे इंजिनिअर झालं पाहिजे शेवट आपली क्षमता नाही असते हे खूप गरजेचं समजून घेणं खूप गरजेचं असतं मला वाटतं सगळे डॉक्टर इंजिनीअर होणं शक्य नाही म्हणून जो जो रोल आपण कलाकार जो जो रोल त्यांना सेवा झाला तो जो रोल त्यांनी प्रामाणिकपणे करायचा असतो हीच कलाकाराची सगळ्यात महत्वाची भूमिका निभावायची असते